विजय ग्रंथ अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी परशुधरा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्त्रार्जुना ते दंडून केले द्विजांचे संरक्षण. ब्राह्मणांचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटीसी का रे देवा ब्राह्मणाविषी? काय आहे लागली तुसी गाढ निद्रा एधवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका. आणि बाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिल्या वाचून अवघी कृत्ये आहे तशीन. आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्याविन. गजानन माया अघटित, कोण जाणे तीज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुडगावी. हा शेगावची करी वारी, समर्थाविषयी प्रेम भारी. हमेश त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीन होती पाही. निष्ठा तिची एक्याही ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार, सदा दंभाचा बाजार भरवून भोंदी नारी नर, हाच धंदा तियेचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला, काकी तू नाही केला सद्गुरु तो आपणांते. गजाननाच्या वाऱ्या करीसी, सद्गुरु त्याला मानिसी. परी त्याने सांगतुसी मंत्र कानी कथिला का. अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाण. शेगावचा गजानन वेडा पिसा साच असे. तुझा ताप बरा झाला म्हणून तू मानिसी त्याला. या काकताली न्यायाला बळी पुंडलिका पडू नको. गिन गिन गणाते हे भजन, पिशापरी आचरण, कोणाचेही खाई जाण, ऐसा मुळी भ्रष्ट तो. म्हणून तुला सांगते, चाल अंजन गावाते, केजाजीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्याचे कीर्तन अंजनगावी असे जाण. ते ऐकावया कारण उठून जाऊ प्रातःकाळी. गुरु असावा महाज्ञानी, चातुर्यशास्त्र चिंतामणी. गुरु असावा परमगुणी, भक्तिपथाते दाविता. यांतील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई. म्हणून वेळ न करी काही, चाल अंजन गावाते. तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक. भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला, उदयिक अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला.
पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करून भागीसी बोलला जाण, अंजनगावा लागून चाल येतो तुझ्यासवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन प्रहर रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार, थेट समर्थांच्या परी. पुरुष म्हणे रे पुंडलिका, अंजनगावासी जातोस का? गुरु कराया ते निका त्या भागीच्या सल्ल्याने. जातोस तरी जावे त्वरित, त्याचे नाव काशीनाथ. तेथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेड्या निश्चये. कानांत काही बोलला म्हणून का तो गुरु झाला? लोक कानगोष्टीला कितीतरी करतात. मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे, नादी दंभाचाराचे त्वा पुंडलिका पडू नये. तू इकडे करी कान, मंत्र देतो तुज कारण. गण गण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले. आणखी काय आहे आस, ती मी आज पुरवीन खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद अति जाहला. पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून. तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा. पुंडलिक म्हणे गुरुराया, पादुका द्या ह्या मला सद्या. नित्य पूजा करावया याविन आणखी आस असे. उद्या दोन प्रहर दिवस येता साचार, पादुकांची पूजा कर ह्या मी दिधल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाला स्वप्नी पुंडलिक उठून बसला. तोच आली तयाला साक्षात जागृती श्रोतेहो. जागा होऊनी सभोवार पाहू लागला साचार. तो कोणीच दिसेना अखेर नाही पत्ता पादुकांचा. उलगडा काही होईना संशय मनींचा जाईना. म्हणे स्वामींच्या भाषणा बाट न लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले मज कारण. कशी भागी ठाकरीन तेही स्वप्नी कथन केले. तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी. ऐसे बोलले साक्षात्कारी त्याचा समजू काय अर्थ. किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन. ऐसे त्यांचे आहे मन हे काही कळेना. मी पदींच्या मागितल्या पादुका त्या होत्या भल्या. त्याच त्यांनी मसी दिल्या मग नव्या घेऊ कशाला. ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपल्या अंतरी. तो इतक्यांत आली घरी भागी ठाकरीन बोलावण्या. अंजनगावी चाल आता मोक्षगुरु करण्याकरिता. दिसू लागला आहे आता रस्ता अरुणोदयाचे प्रकाशे. पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही. मर्जी असल्यास तूच जाई अंजनगावा कारणे. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला, तो न आता सोडी भला हाच माझा निश्चय.
ते ऐकता भागाबाई अंजनगावास गेली पाही. आता मुंडगावाचे ठाई काय झाले ते ऐका. झामसिंग रजपूत गेला होता शेगावात, दर्शन स्वामींचे घेण्याप्रत 2 दिवस याच्या आधी. तो जेव्हा मुंडगावाला येण्यापरत निघाला, तै बाळा भाऊला ऐसे बोलले महाराज, या पादुका पुंडलिकासी ध्याया देई याच्यापाशी. समर्थ आज्ञा होता ऐसी तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका झामसिंगास बोलला देखा, भोकरे जोका पुंडलिका तुमच्या गावींचा असे हो. त्यास ह्या द्या नेऊन करायासी पूजन. ते झामसिंगे ऐकून पादुका घेता झाला. झामसिंग आला मुंडगावांत, तो पुंडलिक भेटला वेशींत. पुसू लागला त्या प्रत कुशल व्रत समर्थांचे. प्रसाद मला द्यावयासी काही दिला का तुम्हापासी. हे ऐकता झामसिंगासी महदाश्चर्य वाटले. सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊन घरी गेला. खोदून विचारू लागला तू ऐसे का विचारिले. पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. ती ऐकता झामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढिल्या पुंडलिकाच्या हाती दिल्या. त्याच अजून आहेत भल्या मुंडगावांत त्याच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाण, मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते खरे संत सांभाळीती आपुले भक्त, आडमार्गाने किंचित जाऊ न देती तयाला. निज भक्ताचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात, ते येईल ध्यानांत या कथेते ऐकता. एक माध्यंदिन ब्राह्मण कवर राजाराम म्हणून, होता धंदा करून अकोल्यांत सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार, मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कवर असे. या राजारामाप्रती महाराजाची होती भक्ती, म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था. या कवराकारण दोन पुत्र होते जाण, गोपाळ त्र्यंबक म्हणून लवांकुशांसारिखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊस व्यवहारी बोलती. तो हैदराबादेप्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान, म्हणजे त्र्यंबका लागून हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी. राहून त्या भागानगरी मुसा नदीच्या काठाला. एवच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून. त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुटी माझी आला घरी, इच्छा उपजली अंतरी, जाऊनिया शेगाव नगरी जेवू घालावे महाराजा. पदार्थ त्यांच्या आवडीचे करोनिया सर्व साचे. परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की. भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी करू आता. मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा. घरी माझे नाही कोणी एक बंधूची कामिनी, जिचे नाव आहे नानी, स्वभाव तापट तियेचा. माझ्या आहे ऐसे मनी आपण करावी मेजवानी. आपुल्या आवडीचे करोनी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती ज्वारीची, कांदा भाजी आंबाड्याची, ऊन पिठले हिरवी मिरची ऐसे तयार करावे. हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भावजईला. हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निवांत. तो काही कामानिमित्त नानी आली तेठाया. नानी दिराला बोलली चिंता कशाची लागली, मुखश्री ती म्लान झाली तुमची कशाने एवेळा. भाऊ वदे दीनवाणी काय तुला सांगू वहिनी, माझे जे का आले मनी विचार ते येवेळा. पूर्ण सत्ते वाचून मनोरथ ना होती पूर्ण, म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे. नानी म्हणे त्यावर सांगून पहा एकवार, तू माझा धाकटा दीर मशी पडदा ठेवू नये.
ज्येष्ठ भ्राता पित्यापरी ते तू कांता माय खरी, मानिली पाहिजे साजिरी ते तुम्ही जाणतसा. ते ऐकून भाऊ हसला नानी प्रती
बोलता झाला. नानी माझ्या मनाला आज ऐसे वाटते, गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे त्यांना द्याया शेगावी. ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल
काम माझे त्यायोगे. ते ऐकता बोले नानी दिराप्रती हास्यवदनी, यासाठीच का हो मनी संचित तुम्ही बैसलात. सांगा आहे काय कारणे मजला स्पष्ट शब्दाने, काही ना आपुल्या गेही उणे कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही, तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या ओंजळभर, ठेविल्या आणून समोर आपुल्या त्या दिराच्या. भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चून जाण, लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस.
ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी. भोजनाच्या वेळेवरी गेलांत तरी उपयोग. ऐसे मनानी बोलता भाऊ निघाला तत्वता. पुसुनिया आपुल्या ताता येता झाला स्टेशनासी. तो गाडी 12ची निघुनिया गेली साची. तेणे चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल. अति हिरमोड त्याचा झाला पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज का हो केला अवेर माझा एकाली. मी मुळीच हीन दीन कोठून घडावे मला पुण्य. आम्हा कावळ्या कारण लाभ केवी माणसाचा. अक्षम्य ऐसी कोणती चुकी झाली माझ्या हाती. म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली एवेळा. हाय हाय हे दुर्दैवा त्वा माझा साधिला दावा. माझ्या करी गुरुसेवा घडू न दिली आज तू. ही माझी शिदोरी ऐशीच आज राहिली जरी. नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपारासी नका उपेक्षू लेकरासी. ही शिदोरी सेवण्यासी यावे धावून सत्वर. थोर आपुला अधिकार क्षणांत पाहता केदार. मग याया येथवर का हो अनमान करीतसा. मी न आज्ञा तुम्हा करीतो प्रेमाने हाका मारितो. म्हणूनिया हा न होतो अपमान तुमचा यत्किंचित. 3 घंटे अजून अवकाश गाडी कारण. तोवरी आपुले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा विचार करीत तेथेच बैसला उपोषित. चतुर्थ प्रहरी शेगावांत आला तिहीच्या गाडीने. कवर गेला दर्शना तै तो योगी राणा. न करिता भोजना बसला होता आसनी. नैवेद्याची अतोनात ताटे होती मठांत. पक्वानांनी परिप्लुत ती वर्णावी कोठवरी. कोणाच्या जिलब्या घीवर कोणाचा तो मोतीचूर. कोणाची ती नुसती खीर श्रीखंड पुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे. आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून. आपुले न झाल्या जेवण प्रसाद भक्ता मिळतो कसा. त्यांची ते वाट पाहती करण्या आपणा विनंती. त्यांची नसे होत छाती म्हणून मी बोललो. तै महाराज म्हणती थांब जरा आग्रह नको करूस खरा. आज भोजन चौथे प्रहरा माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे ना तरी खुशाल जेवावे. नैवेद्य घेऊनी घरा जावे पर्वा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला तो इतुक्यांत भाऊ आला. समर्थ पाहता आनंदला भाऊ आपल्या मानसी. दुरावलेली माय जेवी बाळके दृष्टी पहावी. झाले असे पहातेवी भाऊ कवरा कारणे.
समर्थांसी नमस्कार केला साष्टांग साचार. उभा राहिला जोडोनी कर वाट पाहत आज्ञेची. त्या भाऊस पाहून समर्थे केले हास्यवदन. बरेच दिलेस आमंत्रण ही का वेळ जेवण्याची. तुझ्या भाकेंत गुंतलो मी उपोषित राहिलो. नाही अजून जेवलो आण तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा गाडी चुकली बाराची. कवरास म्हणे बाळा भाऊ आता नको दुःखित होऊ. काय आणले आहेस पाहू समर्थांसी जेवावया. ऐसे ऐकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेविल्या समोरी स्वामी गजाननाच्या. त्यातील भाकरी दोन समर्थे केल्या भक्षण. एकीची तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिली. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समस्ता. कळली स्वामींची योग्यता खरेच भक्तवत्सल ते. जेवी हस्तिनापुरांत भगवंताने ठेविला हेत. सोडून पक्वान्ना प्रत विदुराच्या हुलग्यांवरी. तैसेच येथे आज झाले आमचे पक्वान्न नाही रुचले. भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामींचे. भाऊंनीही घेतला सनर्थ प्रसाद शेगावला. सद्भाव येथे उदेला तेथे ऐसेच होणार. समर्थ बोलले कवरासी जा आता अकोल्यासी. पास होशील पुढचे वर्षी तू डॉक्टरी परीक्षेंत. भाऊ म्हणे गुरुराया आपुली असू द्यावी दया. याविन दुसरे मागावया मी न आलो येठाया. आपुले हे दिव्य चरण हेच माझे धन मान. सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपल्या भक्ताला नुपेक्षिती कधीही. शेगावीचा राहणार तुकाराम शेगोकार. एक होता भाविक नर कृषी कर्म करीतसे. घरची गरिबी होती खरी काम करोनी शेतांतरी. अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठांत. चिलीम द्यावी भरून घ्यावे पदाचे दर्शन. काही वेळ बसून जावे पुन्हा शेतांते. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. घाला विचित्र दैवाचा तो न कोणा सोडितसे. जे जे असेल दैवांत ते ते श्रोते घडून येत. एके दिनी शेतांत असता तुकाराम आपुल्या. तो एक आला शिकारी बंदूक ज्याच्या खांद्यावरी. नेम धरून ससे मारी छरे घालून बंदुकींत.
ती प्रभातीची होती वेळा, सूर्य नुकता उदयाला. तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीसी. त्याची शिकार करण्याभली शिकाऱ्याने आपुली नेम धरून झाडिली खांद्यावरी बंदूक. त्यायोगे ससा मेला, एक छरा लागला त्या तुकाराम माळ्याला कानामागे अवचित. छरा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर. थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचेवरी. काही केल्या निघेना छरा तो डॉक्टरांना. होऊ लागल्या यातना तुकारामासी अतिशय. मस्तक दुखे अहोरात्र, निद्रा न लागे किंचित. नवस सायास केले बहुत परी गुण येईना. ऐशाही अवस्थेंत यावे त्याने मठांत. एके दिवशी तो समर्थाचा एक भक्त ऐसे बोलला तयाला, डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूचिया सेवेपरता नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत जा आसपास या मठाच्या नित्य तू. तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लाधेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपुल्या पित्यावरी दांभिकतेने हे ना करी. शुद्ध भाव अंतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामासी मानवले, झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी 14 वर्षे झाली तुकारामाई सेवा भली. तै गोष्ट घडून आली ऐशा रीती श्रोते हो. झाडता झाडता कानांतून छरा पडला गळून. जैसी कांती भोकरांतून दाविता सुटे आंठोळी. तैसे साच येथे झाले, छरा पडता थांबले. दुखावयाचे मस्तक भले, ऐसा प्रभाव सेवेचा. ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचिती विन कवनाची परमार्थी न निष्ठा बसे. ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संतसेवा महाथोर हे भाविक जाणती. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ. तारक होवो भाविकांप्रत भवसिंधू माझारी. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति षोडशोऽध्याय समाप्त.